छत्रपती shahu maharaj यांच्यावर टीका करून sanjay mandlik यांनी स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतलेला आहे. खरं तर धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, त्याचबरोबर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा, त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा छत्रपती shahu maharaj यांच्यावर टीका करणार नाही असं म्हटलं होतं. तसेच कार्यकर्त्यांना सुद्धा सूचना दिल्या होत्या खासदार धनंजय महाडिक यांनी की कोणत्याही परिस्थितीत छत्रपती shahu maharaj यांच्यावर वैयक्तिक टीका करायची नाही, आपण फक्त मोदीजींनी जे केलेलं काम आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. मोदीजींनी जे काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, लोकांना सांगायचं आहे. अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या धनंजय महाडिक यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या होत्या. आणि तरीसुद्धा sanjay mandlik हे वारंवार छत्रपती shahu maharaj यांच्यावर टीका करताना आपल्याला दिसत आहेत. छत्रपती shahu maharaj यांचा राजहट्ट पुरवला जाणार नाही असेही sanjay mandlik म्हणाले होते. त्यानंतर आता छत्रपती shahu maharaj हे वारसदार, खरे वारसदार नाहीत असंही आता ते म्हणालेले आहेत. आणि यामुळं कोल्हापूरकरांच्या भावना कुठं ना कुठं तरी दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण छत्रपती घराणं, shahu महाराजांचं घराणं हे नेहमीच समाजकार्यामध्ये सक्रिय असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. निवडणुकीच्या निमित्तानं sanjay mandlik यांनी जरी छत्रपती shahu maharaj यांच्यावर टीका केलेली असली तरीसुद्धा छत्रपती shahu maharaj यांच्याबद्दल कोल्हापूरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने देशामध्ये त्यांच्याविषयी आदराची भावना आहे आणि ती आदराची भावना कुणीही मिटवू शकत नाही, कुणीही संपवू शकत नाही, कारण ते छत्रपती घराणं आहे. आणि त्यामुळं लोकांच्या जनभावना ज्या आहेत त्या कुठंतरी दुखावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती घराण्याबद्दल नेहमीच समाजामध्ये, कोल्हापूरकरांच्या मध्ये सहानुभूतीची भावना नेहमीच राहिलेली आहे. आणि sanjay mandlik यांनी जे वक्तव्य केलेले आहे ते कुणालाही आवडलेलं नाही. अगदी त्यांच्याच गटाच्या अनेक कार्यकर्त्यांना सुद्धा sanjay mandlik यांचं हे विधान आवडलेलं नाही. कार्यकर्त्यांच्या भावना त्या पद्धतीच्या असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि याचाच एक भाग म्हणून <clears throat> असंतोष जो आहे दसरा चौकामध्ये निदर्शने सुद्धा वेगवेगळ्या <clears throat> पक्षाच्या लोकांनी केलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि त्यामुळं एकंदरीतच <clears throat> Chhatrapati घराणं हे शेवटी छत्रपती घराणं आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे आणि कुणीही खालच्या पातळीवर जाऊन टोकाची टीका करणं हे कुणालाही सहन होणार नाही. कारण आरक्षणाचे जनक हे छत्रपती shahu maharaj यांना मानलं जातं. आज हे आदराचं स्थान आहे. समाजकार्यामध्ये, समाज उभारणीमध्ये, समाजाला पुढं घेऊन जाण्यामध्ये, समाजाला दिशा देण्यामध्ये, समाज परिवर्तनामध्ये, समाज प्रबोधनामध्ये छत्रपती घराण्याचं मोठं योगदान आहे. आणि त्यामुळं sanjay mandlik हे जे निवडणुकीच्या निमित्ताने जे टीका करत आहेत त्यांनी टीका जरूर करावी, पण कोणत्या गोष्टीवर करावी याचं भान त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. कारण भविष्यकाळामध्ये त्यांनाच ते अडचणीचं जाणार आहे. निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी जर वैयक्तिक टीका असंच करत राहिले sanjay mandlik तर लोकभावना ज्या आहेत त्या दुखावल्या जाणार आहेत आणि तो जो असंतोष आहे तो असंतोष त्यांना निवडणुकीच्या माध्यमातून निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळं sanjay mandlik यांनी विकासाच्या मुद्द्यावर जर त्यांनी आपलं मत मांडलं, जर ते आपले प्रचाराचं जे सूत्र आहे ते विकासाच्या मुद्द्यावर पुढे घेऊन गेले तर sanjay mandlik यांना ही निवडणूक सुकर जाऊ शकते, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. पण वारंवार जर वैयक्तिक टीका छत्रपती shahu maharaj यांच्यावर करत राहिले तर ते स्वतःचंच नुकसान sanjay mandlik करून घेणार आहेत. त्यांचं या निवडणुकीमध्ये नुकसान होऊ शकतं हे नाकारता येणार नाही. आणि जर त्यांना कुठंतरी या निवडणुकीमध्ये फायदा मिळवायचा असेल, त्यांना चांगल्या पद्धतीनं लोकभावना जी आहे, जनभावना जी आहे ते त्यांच्या बाजूनं जर वळवायचे असेल sanjay mandlik यांना, तर त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर भाष्य करणं, विकासाचे वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते त्यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून मांडणं गरजेचं आहे. अन्यथा असं होईल की sanjay mandlik हे छत्रपती shahu maharaj यांच्यावर वैयक्तिक टीका करून स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतात की काय, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल. कारण जनभावना जी आहे, वेगवेगळ्या थरातील लोकांची भावना जी आहे ती त्याच पद्धतीची आहे. लोक नाराज आहेत, लोक वेगवेगळ्या ठिकाणी असंतोष व्यक्त करत आहेत.
ते कोणत्या पक्षाचे आहेत, ते कुठले आहेत, हा अभ्यास वेगळा आहे. पण छत्रपती shahu maharaj हे जनतेच्या मनामध्ये एक वेगळं छत्रपती shahu महाराजांचं स्थान आहे आणि त्यामुळं वैयक्तिक टीका जी आहे ती कुणालाही सहन न होण्यासारखी आहे. त्यामुळं <clears throat> महायुतीच्या नेत्यांनी हे सगळं जाणून अगोदरच क्लिअर केलं होतं की छत्रपती shahu maharaj यांच्यावर वैयक्तिक टीका कुणीही करू नये. याचं कारण हे आहे की निवडणुकीमध्ये त्यांना तोटा सहन करावा लागू शकतो. जनभावना जी आहे ती जनभावना जर प्रक्षोभक झाली, जनभावना नाराज झाली, लोकांची भावना जर नाराज झाली, लोक दुखावली गेली छत्रपती shahu महाराजांच्या वर होणाऱ्या वैयक्तिक टीकेबाबत, तर त्याचा तोटा महायुतीला होऊ शकतो. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी विशेषतः संजय मंडलिकांनी वेळीच जागं झालं पाहिजे आणि वैयक्तिक टीका करण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर हे जे निवडणुकीचं जे प्रचाराचं धोरण आहे ते पुढं घेऊन गेले तर त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चित लाभ होऊ शकतो. अन्यथा याचा त्यांना वैयक्तिक टीकेचा त्यांना संजय मंडलिक यांना तोटाच होऊ शकतो.